नमस्कार. आपण आज 27वा श्लोक बघत आहोत. बोलता बोलता आपल्या इतके श्लोकांचं विवरण झालेलं आहे. आपण पहिल्यांदा आता श्लोक बघूयात. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. समर्थ सांगतायत की रामाच्या भक्तीमध्ये मन सतत तुमचं गुंतलेलं पाहिजे. कारण कुठल्या आता कितीक वर्ष मागे जा तेव्हा त्यांनी हे सगळे मनाचे श्लोक सांगितलेले आहेत. आज 21व्या शतकात आपण जर बघितलं तर आपल्याला कुठेही कोणाकडे आता नैतिकता राहिलेली नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खून, मारामाऱ्या, दरोडे, अत्याचार, स्त्री सुरक्षित नाही, हे सगळं आता 21व्या शतकात घडतंय. तरी देखील त्यांनी सांगितले की हे मनाचे श्लोक तुम्हाला कुठल्याही काळी कोणत्याही परिस्थितीत उपयोगी पडणारे आणि मनाला मन घडवणारे असे आहेत. म्हणून नीतिमत्ता आपली टिकली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट नीतिमत्ता आहे. या गोष्टी ज्या घडतात त्यामध्ये नीतिमत्ता आपली जी घडत नाही. म्हणून देहाचा उपयोग हा सदुपयोग करण्यासाठी रामाची भक्ती करावी असं समर्थांना स्पष्ट सांगायचंय. कधी सांगितलेले बघा त्यांनी, ते आज आपल्याला उपयोगी येते की मन घडवणं खूप महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की भक्ती मार्गाची निष्ठा उत्पन्न व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीने साधकाने हे जे 10 श्लोक आहेत, पुढचे जे 10 श्लोक आहेत, त्या 10 श्लोकामध्ये शेवटचं जे चरण आहे नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी, हे सतत सतत येणार आहे. हे मनाला पटवून घ्या. आणि म्हणून भक्त वत्सल जो आहे ना तो भक्ताची कधी उपेक्षाच करत नाही. नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी, कधी उपेक्षा तो करत नाही. भक्ताला भक्ताचा अभिमानच असतो हे पटवण्यासाठी, आणि रामालाही भक्ताचा अभिमान असतो, यासाठी त्यांनी शेवटच्या श्लोकाचं आपल्याला हे विवेचन असं समजावून सांगितले आहे. समर्थ म्हणतात की हे भित्र्या मना, आता मनाला भित्र म्हणले त्यांनी, ह्या भवसागराला तू का डरतोस? संसारात सुख येवो दुःख येवो ही रामाचीच इच्छा आहे, अशी तुझी भावना का होत नाही? तुझा निर्धार पक्का का होत नाही? तू निष्ठावंत भक्त नाहीयेस. तुझा निर्धार पक्का व्हायला पाहिजे, निष्काम भक्ती व्हायला पाहिजे. म्हणून ते पुन्हा पुन्हा आपल्याला ह्याच गोष्टी पटवून सांगतायत की म्हणून तू भिवू नकोस, निष्ठा पक्की कर तुझी.
भवसिंधूच्या भयानक ओघातून भक्तालाही ते भीती उत्पन्न जो होत असते, तर तो जर अभक्त असेल तर त्याला भीती उत्पन्न होते. जर तो अभक्त नसेल तर त्याला भीती उत्पन्न करायला जागाच कुठे शिल्लक राहत नाही. म्हणून भक्त झाल्यावर भ्यायचं काही कारणच नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितले, समर्थ देवाला कधी विसरू नकोस असं का सांगतात, तर म्हणून मना हे धीर धर. जरा जसा गुरु शिष्याला पाण्यात बुडायला, पाण्यात उतरायला सांगतो, कारण त्याला पोहता येत नाही तरी तो त्याला उतरायला सांगतो. प्रापंचिक अडचणीमध्ये सुद्धा तोंडाने धीर द्यायला आपल्याला भगवंत सांगतो, भिवू नकोस म्हणता येते, तुझा उद्धार करण्याकरता राम बसलेला आहे, म्हणून रामाची कास धर, तो खरंच तुला तारणार आहे, ही निष्ठा तुझ्याजवळ कायम असू दे, यावरती विश्वास असू देत. म्हणून उपेक्षी कदा कोपल्या दंडधारी म्हणून आपल्याला त्यांनी सांगितलंय. यमराज जरी आला तरी देखील रघुनाथ म्हणतात की तुम्ही त्याला थोपवून धरेन, तुझे रक्षण करील, परंतु तुझ्या कर्माप्रमाणे रामाला कधी कधी रागवावं पण लागतं. आणि म्हणून शासन करता असतो तो रागवेल, पण तुझी उपेक्षा मात्र करणार नाही. कर्म जर चांगलं नसेल तर रागवावंच लागेल ना, कारण त्याचं कर्म त्यालाच भोगायचं आहे. आणि म्हणून तो कधी कधी रागवेल सुद्धा. जसं मुलगा जर चुकला तर बाप थप्पड पण देतो आणि त्याला कृपाळूपणे जवळ पण घेतो. जसा भक्ताला विवेक यावा या भावनेतनं तो रागावतो पण आणि भक्तावरती प्रेम पण करतो आणि भय काढून टाकायला सांगतो. किती सुंदर समर्थ आपल्याला पटवून पटवून सांगतायत. म्हणून हे मना धीर धर, तू अधीर होऊ नकोस आणि भीती सोड, विश्वास ठेव रामावरती. आणि हे मना रघुनायका सारिखा स्वामी शिरी. आणि म्हणून रामरक्षेमध्ये पहिला श्लोक आहे बघा, शिरो मे राघव पातु भालम दशरथात्मजः, आहे की नाही? आणि मग त्याच्यामध्ये शिरो मे राघव म्हणजे भगवंताचं अस्तित्व माझ्या बुद्धीमध्ये पक्क बसलं पाहिजे. भगवंत आहे यांनी या विचारांनी विवेक निर्माण झाला पाहिजे. जोपर्यंत देवाविषयी निष्ठावान विवेक निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या भवसंसारामध्ये भीतीच वाटत राहणार. यमाचं नाव काढल्यावर लोकांना भीती वाटते, तसंच रामाचं नाव मनामध्ये असल्यानंतर सर्वच भीती पळून जाते. म्हणून बघा आपल्याला हनुमानाचं उदाहरण घ्या. हनुमानाने सतत सतत श्रीराम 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 जयराम असा जप केलेला आहे. असा जप त्यांनी का केला रामानी, तर हनुमानानी, तर त्याच्या मुखामध्ये सतत राम असावा. जो मुखात असेल तो बुद्धीत नक्कीच जाईल किंवा बुद्धीत असेल तर नक्की मुखात येईल, नाही का? म्हणून या राघवाची भक्ती करण्याकरता आणि सगळं भय निघून जाण्याकरता पुन्हा पुन्हा समर्थ आपल्याला तेच तेच सांगतायत आणि 10 श्लोकात त्यांनी पुढे आपल्याला हे सांगितलेलं आहे की भक्ताला सांभाळणारा भगवंत आहे, भक्ताला सांभाळणारे राम आहेत. नुपेक्षी कदा कोपल्या दंत, कधीही घरी कोपला तरी देखील तुमचं रक्षणच करेल असं त्यांना समर्थांना सांगायचं आहे. सतत सतत विश्वास ठेवा हे असं ते म्हणतायत आणि विवेक ठेवा बुद्धीचा. आणि म्हणून समर्थ आपल्या मनाला उपदेश करून ह्या 21व्या शतकात सुद्धा ज्या परिस्थिती येतील त्या परिस्थितीला काय उत्तर द्यायचं, काय मनामध्ये आणायचं हे सुद्धा त्यांनी आपल्याला छान समजून सांगितलेलं आहे. म्हणून त्यांच्या ह्या आपण नमस्कार करूयात आणि माझं पुष्प मी हे भगवंतावर अर्पण करते. आपल्या सगळ्यांनाही नमस्कार.